1.5 वर्ष झालं. तर ह्या 1.5 वर्षामध्ये ह्या शेळीनं आपल्याला म्हणजे सुरुवातीला दोन बोकड होती हिच्या खाली.
तीनदा जणली ती आधी तर.
तीनदा जनली.
त्याच्यावर एक बोकड दिला ना, आता पाठ बोकडून आता चौथ्या.
म्हणजे सुरुवातीला घेतली त्यावेळेस दोन बोकड होते.
नंतर एक बोकडे दिला.
त्याच्यानंतर एकच बोकड दिला.
आता पाठ बोकड.
आणि आता पाठ बोकड दिले. असे तीन वेत, म्हणजे दोन वेत आपल्याकडे झाले आणि आता परत गाभण आहे.
परत
परत आता मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये जणन आहे ना?
एप्रिल.
एप्रिलमध्ये परत येणार. म्हणजे बघा तुम्ही दोन आणि बोकडाचं प्रमाण जास्त आहे.
बोकडे किती ती जास्त.
ही उस्मानाबादी, प्युअर उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो.
बोकडे पण चांगले आता हे.
सरासरी तुम्हाला सांगतो, हिचा बोकडा आपण 14,500ला विकला एक, एक 5,500 रुपयाला विकला. म्हणजे 14.5 आणि 5.5, 20,000 रुपये ते झाले दोन बोकडाचे. आणि परत आता परत एक बोकड कुठे तिचं?
आपण ते तीन याच्यात हे केलं ना.
हा, त्या तीन याच्यात एक बोकड विकला.
तो हंडा होता.
तर तो एक 7-7 हजार रुपयात तो गेला. म्हणजे 20 आणि 7 27,000 रुपये. आणि आता दोन बकरं पाटबोकड तयार आहेत. म्हणजे 20,000 रुपये आणि जवळपास आता हे 10,000 रुपये धरा ना, 10,000 रुपये, 10,000 म्हणजे 30,000 रुपये.
10,000.
मित्रांनो, आतापर्यंत जेवढे काही शेळी पालक आहेत समजा जुने, जे आपल्या गावामधील असतील किंवा आपल्या शिवार आसपास असतील, तर ते जास्त करून उस्मानाबादी शेळीवरती शेळीपालन करतायत. आता सध्या ट्रेंड म्हणलं तर बिटलचं चालू आहे, पण मित्रांनो, उस्मानाबादीसारखी शेळी दुसरी नाही आहे. कारण की ह्या शेळीला रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे याच्यामध्ये. कारण की किती किती बिमाऱ्या येऊ द्या, रोग येऊ द्या, त्याचा सामना करायची ताकद, शक्ती ह्या उस्मानाबादी शेळीमध्ये तेवढी आदर ज्या शेळ्या आहेत समजा, बिटल आहे, काटेवाडी आहे, बऱ्याच काही शेळ्या परजाती शेळ्या आहेत समजा, तर या शेळ्यामध्ये एवढी प्रतिकारक शक्ती नाही आहे जेवढी उस्मानाबादीमध्ये आहे. त्याच्यामुळे जास्त करून आपल्या मराठवाड्यात, महाराष्ट्रामध्ये जर म्हणलं तर उस्मानाबादीलाच नंबर एक मानलं जातं. ही शेळी अशी आहे की बघा तुम्ही आता आपल्या शेळ्यांचं एवढं काही सोय नाही, तरी पण बघा शेळ्या कशा दिसत आहेत. फक्त याला हिंडून फिरून इकून तिकून भुसकट टाकतो आपण. काही तुरीचं भुसकट आहे, हरभऱ्याचं तुरीचं मिक्स आहे आणि त्याच्यानंतर आताच चारून आणले आपण. तरी पण बघा कसे पिल्लं. कोण म्हणतं बकरं पण चांगले आहेत बरं का. हे बघा आता बकरं कसे बकरं आहेत. हा बोकड आहे बघा, बिट आपला उस्मानाबादीचं बोकड.
याच्यात काय फरक आहे सांगा तुम्ही. फक्त याला काय कानं लांबल नाही याची, नाहीतर हाईट गीट सगळं, लांबी उंची सगळी व्यवस्थित आहे याची. असं काहीच नाही, खाण्यापिण्यावर पण आहे आणि खाऊ पिऊ जर घातलं चांगलं व्यवस्थित. सोने उठ, उठ सोने, सोने उठ. बघा आमचा सोने आता चारून आलेत तर बसला ते आता उठत नाही लवकर. तर परत सांगतो मित्रांनो, ह्या शेळ्या आपल्या तीन तीन बकर देत आहेत, तीन चार, चार पण देतात चांगली जर सोय ठेवली तर. आता ही शेळी दाखवतो तुम्हाला मी, ही होंडी शेळी. तर ही होंडा शेळी आमच्या बंधूकडून घेतलेली, लहान भावाकडून. तर हिची आई होती त्यांच्याकडं मित्रांनो. हिच्या आईने आमच्या बंधूकडं चार चार बकरं दिले, चार चार. आता ही शेळी जे आपल्याकडं थोडी आबळ असल्यामुळे दोन पिल्लं देतात आपल्याकडं, नाहीतर खासच जर सोय असेल तर आपल्या गावरान शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या ह्या तीन चार करडं दिल्याशिवाय राहत नाही. आणि फक्त विषय असा आहे की नियोजन जर चांगलं असेल तर 100% ही शेळी कोणत्याच शेळीला ऐकू शकत नाही, उस्मानाबादी शेळी. कारण की याला एवढं तुम्हाला जास्त नियोजन करायची गरज नाही, काय नाही. आला आला अशी सोने सोन सोन. हे बघा सोने आमचा. बघा आता याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? बिटलमध्ये फक्त कानं लांबल नाही याच्यानंतर लांबी हाईट बघा याची कशी येतं. असं काही नसतं, फक्त तुम्ही जर गावरानला पण गावरान बिटलला जर सॉरी उस्मानाबादीला जरी चांगल्यापैकी चारा खुराक व्यवस्थित जर ठेवला तर हस हस बिटलला भारी आपली उस्मानाबादी आहे. हस हस सोन सोन हस. कारण की ही जात अशी, आज बिटल जर म्हणलं विकायला गेलं ना तुम्ही तर बिटलला तुम्हाला ग्राहक शोधावा लागेल, पण याला ग्राहक शोधायची गरज नाही. याचं एका कॉलमध्ये तुम्हाला व्यापारी येऊन तुमचा बोकड शेळी हुस, शेळीला पण ताबडतोब ग्राहक लागतं. आज विचार करा तुम्ही, 60-60 हजार रुपयामध्ये एक शेळी जर बिटलची बसती तर कोणता सामान्य शेतकरी, कोणता शेळी पालक सामान्य घेऊ शकतो का हो? कोणीच घेऊ शकत नाही ना. आज हाच बोकड सोने, हाच बोकड जर घ्यायला गेलं तर बिटलच्या बोकडचा, या बोकडच्या वयात जर किंमत जर म्हणलं तर 50-60 हजार रुपये अशा बोकडची बिटलची किंमत आहे सध्या. मग विचार करा तुम्ही, असा बोकड घ्यायला बिटलचं घ्यायचं म्हणलं तर आपल्याला चार शेळ्या उस्मानाबादी शेळ्याची किंमत एका बोकडला द्यावं लागणार. मग ते परवडतं का आपल्याला?
तर मित्रांनो, शेळी पालन करायचं म्हणलं तर सगळ्यात सोपं म्हणलं तर उस्मानाबादीचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पैसा पण कमी, गुंतवणूक पण कमी होती आणि गॅरंटेड आहे. किती रोग येऊ द्या. आता सध्या रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण की आता खुरकुताचा रोग शेळ्यांवरती आलेला आहे. आमच्या गावामध्ये बऱ्याच शेळ्यांचे तोंड सुजणे, गळा सुजणे किंवा पाय सुजणे, खुरा सुजणे खालून, असे बऱ्याच शिकायती शेळ्यांमध्ये आढळलेल्या आहेत. पण त्या कोणत्या शेळ्यांवरती आहे? ज्या खांडातल्या शेळ्या आहेत समजा, ज्या सतत रोज फिरतात इकडं तिकडं. आता आपल्या शेळ्यांचा आणि दुसऱ्या शेळ्यांचा संपर्क नाही, त्याच्यामुळे आपल्या शेळ्यांवरती तो व्हायरस येऊ शकत नाही. जर शेळ्या एकमेकांच्या शेळ्यामध्ये गेल्या, व्हायरस त्याच्यामुळे येतो. तेवढी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या जर शेळ्या वेगळ्या असल्या तर आपल्या शेळ्यांवरती कधीच अटॅक होऊ शकत नाही. मित्रांनो, माझं सांगण्याचं तात्पर्य एकच की आपला सर्वसामान्य शेतकरी जो शेळी पालक आहे, नवीन शेळी पालन जर सुरू करायचं म्हणलं तर त्याला डायरेक्ट बिटल शेळी घेऊन तो सुरुवात करू शकत नाही, कारण की 50-60 हजार रुपये गुंतवणूक एका शेळीसाठी करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही ना. आज तुम्ही 50,000 रुपये असेल तर तुमच्या 4 शेळ्या उस्मानाबादी घेऊन तुम्ही शेळी पालन चांगल्यापैकी त्याच्यामधून सुरुवात करू शकता. 50,000 रुपयांमध्ये 4 शेळ्या तुम्हाला 2-2 बकराच्या सहज भेटू शकतात लहान मोठ्या होऊन. चांगल्या जर बघायचं म्हणलं तर 60,000 रुपये तुम्हाला 15 चोक 60, 15-15 हजार रुपयामध्ये 2-2 बकराच्या शेळ्या तुम्हाला योग्य दरात आणि चांगल्या क्वालिटीच्या आपल्या ह्या शेळीसारख्या 15-15 हजार रुपयामध्ये 2-2 समजा तात्या वेलेल्या 8-8 15-15 दिवसाच्या किंवा मग समजा नेमकेच एक महिन्यावर बाकी आहेत अशा शेळ्या तुम्हाला 12-12 13-13 हजार रुपयापर्यंत पण भेटू शकतात. आता आपण ही 16,500-17,000 रुपयामध्ये 2 बकरं होती, याच्या खाली बोकड होते त्यावेळेस आपण घेतलेली आहे. तर या शेळीचे इन्कम तुम्हाला सांगतो, आपल्याला एक वर्ष झालं असं याला आहे ना, या शेळीला 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष.
तर या 1.5 वर्षामध्ये या शेळीनं आपल्याला म्हणजे सुरुवातीला 2 बोकड होती याच्या खाली,
ती आता तीनदा जणती ती आधी तेव्हा नवरी ती, त्याच्यावर एक बोकड दिला ना, आता पाठ बोकडून आता चौथ्यांदा आहे.
तीनदा जाणली, म्हणजे सुरुवातीला घेतली त्यावेळेस 2 बोकड होते, त्याच्यानंतर एकच बोकड दिला आणि आता पाठ बोकड दिले.
नंतर एक बोकडे दिला, आता पाठ बोकड आणि आता परत ये.
असे 3 वेत म्हणजे 2 वेत आपल्याकडे झाले आणि आता परत गाभण आहे. परत आता मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये जणन आहे ना, एप्रिलमध्ये परत येणार.
एप्रिल.
म्हणजे बघा तुम्ही 2 आणि बोकडाचं प्रमाण जास्त आहे.
बोकडे देते ती जास्त.
ही उस्मानाबादी प्युअर उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो.
बोकडे पण चांगले आता हे इथं बोकडे तिचे.
हा बोकड दाखवायचा तिचा, ही बघा, हा अलीकडे बसलेला बोकड आहे का, हा तिचा बोकड आहे.
हा हा,
हे बघू शकता कसा बोकड आहे.
लय भारी.
परत ही एक पाट आहे, ही पाट थोडी कमजोर आहे, कारण की हिला पिव दिलं नाही बघा तिनं शेळीना, त्याच्यामुळे थोडी कमजोर आहे. नंतर बकरं देण्यासाठी ती एक नंबर शेळी जर म्हणलं तर आपली उस्मानाबादी, फक्त चाराचं नियोजन चांगलं व्यवस्थित जर घेतलं तर.
बकरीच पिऊन घेत आता.
ह्या शेळीचं सरासरी तुम्हाला सांगतो, हिचा बोकडा आपण 14,500ला विकला, एक एक 5,500 रुपयाला विकला, म्हणजे 14.5 आणि 5.5 20,000 रुपये ते झाले दोन बोकडाचे. आणि परत आता परत एक बोकड कुठे तिचं?
आपण ते तीन याच्यात हे केलं ते
हां, त्या तीन याच्यात एक बोकड विकला, तर तो एक 7,000 रुपयात तो गेला, म्हणजे 20 7 27,000 रुपये.
ते होंडा होता.
आणि आता दोन बकरं पाटबोकड तयार आहेत, म्हणजे 20,000 रुपये.
पाठ बोकडे.
आणि जवळपास आता हे 10,000 रुपये धरा ना, 10,000 रुपये, 10,000 म्हणजे 30,000 रुपये 1.5 वर्षामध्ये 30,000 रुपयाचं इन्कम ह्या एका शेळीने दिलेलं आहे आपल्याला.
10,000, 1,000, 10, 15.
परत गाभण आहे, आता ही गाभण परत एक 2-3 महिन्यामध्ये ही परत येणार आहे. म्हणजे असं जर 2 वर्षात जर एका शेळीचं इन्कम जर म्हणलं तर जवळपास 40-45 हजार रुपये हे एका शेळीपासून आपल्याला उस्मानाबादीपासून भेटू शकतं. खर्च काय आहे तुम्हाला? खर्च खूप कमी आहे उस्मानाबादी शेळी सांभाळण्यासाठी. तिला काय जास्त खुराकाचं लसीकरणाचं नियोजन करण्याची गरज नाही, काय नाही. त्याच्यामुळं शेळी पालनामध्ये जर योग्य शेळी म्हणलं तर उस्मानाबादी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
इथं बिदाराच्या.